अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho. सज्जन हो, आपण जी Pravachane ऐकता आहात ती महाराजांच्या सुवचनावरती लिहिलेल्या अरे अरे विठ्ठला या ग्रंथामधून घेतलेले आहेत. आज दिनांक 17 जानेवारी श्री महाराजांचे आजचे सुवचन जन्म नाही रे आनिख. ग्रहणाचा समय होता, वेध लागलेला होता. महाराज अचानक म्हणाले, अरे काय गप्पा मारत बसला, नाम नाही काम नाही, जावा गणेश मंदिरात नामस्मरण घेत बसा. आमची सगळी वेडी माणसे आणि वेड्यांचा धनी मी. अरे तो तुकाराम काय म्हणतो, जन्म नाही रे आणिख. श्री महाराज कोणतीच गोष्ट कारणाशिवाय बोलत नसत. ग्रहण काळ म्हणजे पर्वकाळ. या पर्वकाळामध्ये घेतलेले नामस्मरण कितीतरी पटीने फलदायी ठरते. मात्र त्यांना जमलेल्या भक्तांच्यावर नामस्मरण करण्याचे संस्कार गरजेचे वाटले म्हणून वरील वाक्य उद्घृत केले आहे. कारण माणसे आयुष्य फुकट घालवितात. कितीतरी वेळ गप्पात निघून जातो, काही वेळ भांडणात, काही वेळ चर्चेत, आयुष्यातला बराच वेळ झोपेत निघून जातो. मग नाम कधी घेणार? महाराज पुढे म्हणतात, कुणी राम म्हणा कुणी कृष्ण म्हणा, ही वेळ न येते पुन्हा पुन्हा. नरदेह वारंवार मिळणार नाही. लक्ष 84चा फेरा फिरून पुन्हा एकदा नरदेह मिळणार. हा नरदेह मिळालाच आहे तर त्याचे सोने करा. अर्थात या जगात तीन गोष्टी दुर्लभ आहेत. मनुष्य जन्माला येणे, संतांची भेट होणे आणि त्यांना ओळखून त्यांचा सहवास होणे. या तिन्ही गोष्टी फार दुर्घट आहेत. म्हणूनच संत समागमासारखा लाभ नाही. सत्समागम म्हणजे सर्व साधनांचा राजा होय. काही मागण्याची इच्छाच संत नष्ट करतात, मग मिळवायचे कुठे राहते? संत बनणे व्यवहारिक दृष्ट्या काही सुखाचे नसते.
एखाद्या स्नान संध्याशील आणि सदाचरणी माणसाच्या अंगावर तेज दिसते, कारण देहाला धारण करून झालेल्या कर्माचे ते तेज असते. पण एखाद्या सत्पुरुषाच्या देहावर बाहेर तसे तेज दिसणार नाही. आत वावरणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाला योग्य असा सत्पुरुषाचा देह असतो. देहाच्या आधाराने भोगण्याची या जगामधील जी सुखे आहेत त्याचे मार्ग सत्पुरुषापेक्षा आपण प्रापंचिक लोक जास्त जाणतो. परंतु देहाच्या पलीकडे असणारे आणि कायमचे टिकणारे आणि देहाला विसरून देवाला स्मरून जे मिळवायचे असे भगवंताचे सुख आहे, ते प्राप्त होण्याचा मार्ग समजून घेण्यासाठी आपण सत्पुरुषाकडे गेले पाहिजे. विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे हा संत संगतीचा परिणाम बरे. असा जो संत नव्हे नव्हे तो प्रत्यक्ष भगवंतच होय. अशाची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी. संत आपल्याला सत्य स्वरूपाची ओळख करून देतात. सत्पुरुषाने आखून दिलेल्या मार्गाने काया वाचा मनाने जे कर्म केले जाते ते पौरुषच होय. एका वाहनात बसलेली माणसे, मग ती प्रथम वर्गाची असू द्यात अथवा द्वितीय वर्गाची अथवा तिकीट न काढलेली, सर्वजण मुक्कामापर्यंत पोहोचणार आहेत. त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोहोचतात. मग ती पापी असू द्यात अथवा महापापी, सर्वजण पोहोचणार, कारण गाडी संतांची आहे. म्हणून कोणीही गाडी तेवढी सोडता कामा नये. हाच संत संगतीचा महिमा. परमार्थ साधण्यासाठी संत संगती फार उपयोगी पडते. ही संगती तीन प्रकारची असते. एक, संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास. दोन, संताने सांगितलेल्या मंत्राचा सहवास. आणि तीन, संतांच्या विचारांची संगत. संगतीचा परिणाम नकळत होतो, म्हणून संत संगती धरावी. आपण ज्याकरता जन्माला आलो ते कारण फक्त संतच उमगले, म्हणून त्यांनाच शरण जावे. संत स्वतः समाधान मिळवून ते दुसऱ्यालाही देतात. हे त्यांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत. एक मात्र खरे, त्यांच्याजवळ नुसते बसले तरी समाधान मिळते. हीच महापुरुष असण्याची खूण असते. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.